Nagpur मध्ये काय परिस्थिती आहे बघूया आपण. नागपुरात इंधन टँकर चालकांच्या संपाचे परिणाम दिसायला लागलेले आहेत. काही पेट्रोल पंपांवरचा इंधन साठा संपलेला आहे, त्यामुळे Petrol Pump बंद करण्यात आले आहेत. टँकर चालकांच्या संपाचा थेट फटका आता इंधन पुरवठ्यावर झालाय. इंधनच नाहीये, त्यामुळे सर्वसामान्यांनाही फटका बसायला लागलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
नागपुरातील अनेक पेट्रोल पंपवरील इंधन साठा संपलेला आहे, तर अनेक पेट्रोल पंपवर तुफान अशी गर्दी आहे. आता नागपुरातील एक- अशाच एका पेट्रोल पंपवर आहे की जिथे आता इंधन साठा संपलेला आहे. अनेक लोक पोहोचत आहे, पण इंधन साठा संपल्यामुळे त्यांच्या पदरी निराशा पडते आहे. रात्रीपासून अनेक जण रांगेत होते. आ, आपण सकाळी अ, पेट्रोल भरायला आले, काय चित्र? अनेक पेट्रोल पंपांवर खूप गर्दी आणि इथे आला तर पेट्रोलचा साठा संपलेला दिसलाय. काय प्रतिक्रिया आपली?
खूप जास्त त्रस्त आहे. माझा स्वतःचा बिझनेस आहे. मी कुठे अ, म्हणजे चळवळ करू नाही शकत आहे. मला माल आणायला गांधीबागला जायचं होतं, इथे आलो, इथे Petrol Pump बंद. आता नक्की करायचं काय हे स्वतः समजून नाही राहिलं.
असं चित्र अनेक नागपुरातील पेट्रोल पंपावर आहे. अनेक अ, वाहन चालक अ, पेट्रोल पंपांवर पोहोचत आहे, पण Petrol अ, पंप एकतर बंद आहे आणि काही पेट्रोल पंपावर जिथे इंधन साठा आहे तिथे लोक पोहोचत आहेत, तर तिथे तुफान अशी अ, अ, वाहनांची रीग लागली आहे, वाहन चालकांची रीग लागलेली आहे. या संपाचा मोठा असा फटका अ, स- सर्वसामान्य नागरिकांना बसताना दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.